नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही सर्व? अपेक्षा करते की सर्व मस्त मजेत आणि हेल्दी असाल. तर नवीन दिवसाची बघा छान अशी सुरुवात झाली. सर्वांना प्रथम श्री स्वामी समर्थ. तर सकाळ सकाळ मी चालून आलो आहोत, म्हणजे जॉगिंग करून आलो आहोत. आल्याच्या नंतर मी स्वयंपाक वगैरे झाला माझा, नंतर लगेच लागली शंकरपाळ्या करायला. कालच्या दिवशी मी करंज केला आहे, तो ब्लॉग तो तुम्ही पाहिलाच असेल. मग चला म्हणलं आज शंकरपाळ्या करूया. म्हणजे दोनच मला फक्त पदार्थ करायचे आहेत. ॲक्च्युली खूप सारे केले असते, पण टाईम आणि वजन भरपूर वाढत आहे, त्यामुळे मग थोडंच केलं. थोडंसं आपण मी अजिबात असं कंट्रोल करत नाही, पण थोडंसं म्हणलं थोडंसं करा यार कंट्रोल, कारण जेव्हापासून चालायला लागले ना एक किलो वाढलं आहे वजन. ट्रस्ट मी, म्हणजे मला वाटतं की कमी झालं पाहिजे, पण हे वाढतं आहे काय काय माहिती कसं काय. पण it's okay, हे पण ठीक आहे, याच्यापेक्षा जास्त नको. त्यामुळे थोडंसं मेंटेन ठेवायसाठी मी चालत आहे. आणि किती काय वजन ते मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ते मी सांगितलंच आहे, त्यामुळे नक्की तो पहा व्हिडिओ जर का तुम्हाला जाणून घ्यायचा असेल तर. मी इथे लगेच तेल तापाय ठेवलं आणि जेवढं झालं ना तेवढं लगेच तळून घ्यायला लागले, कारण एकदा तळत नाही त्याला तर वेळ लागतो. म्हणजे करंजा करायला अवघड आहेत, पण तळायला खूप सोपे आहेत, कारण लगेच तळून होतात. फक्त तशा शंकरपाळ्याच्या बाबतीत नाहीत. शंकरपाळ्या करायला सोप्या आहेत, मला तर खूप जास्त आवडतात करायला करायला पण जे तळाय तळणं असतं ना ते अजिबात आवडत नाही, कारण त्याला खूप वेळ लागतो. म्हणजे खूप वेळ त्याला मीडियम टू लो फ्लेमवर तळा यार, म्हणजे तो खूपच कंटाळवाणं काम आहे. त्यामुळे मग त्याला लगेचच मी खाली करते आणि वरती तळते, म्हणजे पटापट होतं. याची रेसिपी मी असे तोंडाने सांगते, कारण मी ते कधी सकाळी सकाळ पहाटे मळलं होतं, मग म्हणलं सकाळी लवकर सॉरी दुपारी लवकर करायला, त्यामुळे मी लवकरच मळलं होतं. तर काय मी आता इथे चार वाट्या मैदा घेतला होता आणि दोन वाट्या पिठी साखर घेतली होती आणि एक वाटी तूप घेतलं होतं. ते सगळं मिक्स केलं मी आणि नंतर त्यामध्ये दूध, थोडंसं दूध टाकून, तुम्ही पाणी पण टाकू शकता, थोडंसं दूध टाकून ते मळलं, छान असा घट्ट असा गोळा तयार केला आणि मग तो पिशवीमध्ये ठेवला दोन तीन ताससाठी. आणि त्याच्यानंतर मी आता करंजा सॉरी शंकरपाळ्या करायला घेत आहे. ऑलमोस्ट झाल्या पण आहेत. तर असं काही रेसिपी आहे. आता मला एक ॲक्च्युली शूट करायची होती, पण काही जमलंच नाही. तुम्हाला जसं सांगितलं की ते पहाटेच, तेव्हा मोबाईल वगैरे काय म्हणजे काय काय वेळेस आयफोन आहे तर आयफोनला चार्जिंग पण अजिबात टिकत नाही, त्यामुळे मग चार्जिंग ॲक्च्युली टिकते बरं का, पण जेव्हा यूज केलेलं असते त्याच्यानंतर चार्जिंगला लावायचं लक्षात नाही राहत आणि मग ते चार्जिंगच नव्हते सकाळी, त्यामुळे मग काही शूटच नाही केलं. शूट करायचं काय, आणि एकदा शूट करायला लागलं ना की दोन तीन तास असे निघून जातात. म्हणजे जे काम एक तासाचं असतं करायचं म्हणलं की त्याला दोन तास इझी लागून जातात. तर असं ना सुट्टं सुट्टं असं छान अशा शंकरपाळ्यामध्ये झाले आहेत, खूपच मस्त झाले आहेत. तुम्हाला तर शेवटी दाखवतेच मी. आणि हो, पहिल्यांदा गॅस फुल ठेवायचा बरं का, टाकलं की लगेच मीडियम टू लो, म्हणजे लो तुम्ही केलं ना तरी पण चालेल, कारण खूप छान त्याला ना असं ब्राऊन असं कलर येतो, थोडंसं असं तळायला कंटाळा येतो, पण ते इतकं छान असं कलर येतो ना, तो पाहूनच मनाला असं म्हणजे सॅटिस्फाय होतं मन. जेव्हा आपण करतो ना तेव्हा ते चांगलं झालं ना तर आपल्याला नेक्स्ट टाईम ते बनवायला अजून छान वाटतं. तसं मला शंकरपाळ्याच्या बाबतीत आहे, म्हणजे पहिल्यांदा मला ना अजिबात येत नव्हत्या, पण का एकदा मावशीकडे गेले तिच्या पाहिल्या होत्या आणि मम्मीच्या पण मला वाटतं केलेल्या पाहिल्या होत्या. तेव्हापासून इतक्या छान जमतात ना मला की मला ना ह्याचा अजिबातच कंटाळा येत नाही, की मला खूप म्हणजे छान असं करू वाटतात, कारण ते जमतंय आपल्याला. जे आपल्याला जमतं ना ते आपल्याला करायला खूप उत्साह येतो, म्हणजे आपल्याला जमत नाही ना ते करायला म्हणजे असं आपण कंटाळाच करतो थोडासा. तसं माझं याच्या बाबतीत नाही अजिबात, मला खूप आवडतं हे करायला. नेक्स्ट टाईम पण बघू आता, हे संपले की नक्कीच करणार आहे मी. बघा आता छान अशा शंकरपाळ्या इथे मी तळायला लागले आहे. असंच मी पहिल्यांदा ना फुल ठेवलं होतं, नंतर आपल्याला सगळ्यात लो ठेवायचं आहे किंवा मीडियम असं दोन्हीच्या वरती असं ठेवायचं आहे. त्यामुळे मग शंकरपाळ्या छान अशा बनतात. तर इथे इथे छान असं तळून घेत आहे मी आता शंकरपाळ्या. आणि ह्या भांड्यात काढल्या आहे ते भांडे इग्नोर करा, कारण आहे ना हातापाशी जे असं लगेच सापडेल ना तेच आपण यूज करतो असं आहे. तर असं असं प्रोफेशनल असं काही मी दाखवत नाही, जे रिअल आहे. जे आता आपण पण असं कोणत्या जास्त चांगल्या भांड्यात वगैरे काही नाही घेत, आपल्याला फक्त प्लास्टिकचं भांडं नको आहे, कारण आपण लगेचच ते टाकणार आहेत, गरम आहे त्यामुळे प्लास्टिकला कसं चिटकू शकतं, त्यामुळे प्लास्टिकचं भांडं इग्नोर केलं आहे मी. हे जे काळे भांडे असतात ना तर त्याचं भांडं आहे हे, बघू शकता तुम्ही. छान अशा क्रिस्पी अशा लेअर पण त्याला छान फुटल्या होत्या आणि खूप सुंदर अशा झाल्या होत्या, लगेचच फुटत होत्या तोंडात टाकल्या की. आणि इथं कालच्या दिवशी मी करंजा केल्या होत्या तर त्या पण आहेत इथे, म्हणजे दोन्ही पण एकदम छान आले. ह्याला पण बघा, काल मी हे ह्याची एक ट्रिक सांगितली की कसं ह्याला लेअर पडतील शंकरपाळ्याला, सॉरी करंजाला, तर ते पण छान अशा करंजा झाल्या आहेत. तर सांग छान अशा लेअर पण पडल्या आहेत. तर तुम्ही नक्की एकदा कालचा व्हिडिओ पहा, त्यामध्ये एक छान अशी ट्रिक सांगितली आहे मी. बहु भरपूर ताईंना माहीत पण असेल, पण ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी बघा एक तोडून दाखवते, लगेचच तुटतात आणि इतक्या सुंदर छान असे खरबूज असे भाजले आहेत ना, तर ते खूपच बिस्किटसारखेच एकदम छान झाले आहेत. आणि दिवाळीमधला तुम्हाला सगळ्यात जास्त कोणता पदार्थ आवडतो ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मला तर सगळ्यात जास्त शंकरपाळ्या खूप आवडतात, चकली पण आवडते, चिवडा पण आवडतो आणि करंजा पण आवडतो. ॲक्च्युली सगळंच आवडतं तसं मला, पण एखादा पदार्थ जो सगळ्यात भारी असतो ना तो मला शंकरपाळी आवडतो, खूप जास्त आवडते शंकरपाळ्या मला. तुम्हाला सगळ्या ताईंना मला सांगायचं आहे की तुम्हाला कोणता पदार्थ दिवाळीतला आवडतो हे मला प्लीज कमेंटमध्ये नक्की सांगा, म्हणजे मला पण कळेल की माझ्यासारखं कोण आहे किंवा माझ्यापेक्षा वेगळं कोण आहे. तर तुम्ही तुम्हाला मी आता जवळून दाखवलं की ती त्याला छान असे लेअर पडले आहे, त्याची एक नवीन ट्रिक आहे ती तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये मी दाखवलीच आहे. तर बघू शकता तुम्ही दोन्ही पण छान झाले आहेत, एकदम भारी झाले आहेत, मस्त एकदम. तर आज मला एक मेन काम करून घ्यायचं होतं, इथं गॅलरीमध्ये आले, कांदे वगैरे सगळं ठेवलं आहे, तरी पण अनुला आणि भैयाला इथेच बसायचं असतं अभ्यासासाठी वगैरे. तर ही बॉटल आहे ना, ही ॲक्च्युली दारूची बॉटल आहे. तर मला बा बाहेर इथं खाली भेटली होती, चला म्हणलं ह्याच्यामध्ये मनी प्लांट आपण ठेवूया. ही दोन्ही पण बॉटल तशाच आहेत. तर याला मला कलर करायचा आहे, कारण ही ॲक्च्युलीमध्ये वाटते की बाबा दारूची आहे, त्यामुळे ह्याला पूर्ण कलर करून घेणार आहे. आणि दुसऱ्या बॉटलला तर काहीच नाही करणार. तर माझ्याकडे ॲक्रेलिक कलरचे कलर आहेत, तर तेच आता दोन्ही पण मी इथं यूज करणार आहे. ॲक्च्युली अजून पण दुसरं मागवलं आहे मी पेंट करण्यासाठी, तर आता ते जेव्हा येईल ना तेव्हा फायनल लुक तुम्हाला दाखवेल, म्हणजे पुढच्या व्लॉगमध्ये वगैरे दोन तीन व्लॉग नंतर, कारण मीशोवरून आता ते मागवलं आहे मी, ते आल्याच्यानंतर पण दाखवेल की तुम्ही पण ते घेऊ शकतात. तर ह्याला ह्याला मी पूर्ण आता ना रेड कलर देणार आहे, कारण रेड कलरने थोडंसं ते वेगळं डिफरंट वाटेल.
ॲक्च्युली त्याच्यावर मी ते खूप मेहनत घेतली होती की मी छोटे छोटे अगदी डिझाईन काढली होती, पण त्याला पहिल्यांदा मी ना पूर्ण एकसारखा कलर द्यायला पाहिजे होता आणि नंतर मी त्याच्यावर डिझाईन काढायला पाहिजे होती, ते चांगलं झालं असतं. पण आता उशिरा कळालं तर चला म्हणलं जाऊया, आता तरी आपण करू शकतो. तर आता हे पूर्ण रेड कलर दिला आहे आणि खाली पण दिल देणार आहे रेड कलर. बघू शकता तुम्ही, त्याला पूर्ण रेड कलर देऊन टाकला आणि दुसरी जी बॉटल होती ना त्याला पूर्ण ग्रीन कलर असं देऊन टाकला, त्यामुळे थोडंसं वेगळं डिफरंट वाटत आहे किंवा मग बॉटल असं बॉटलचा वेगळा आकार वाटत आहे, त्यामुळं थोडंसं छान वाटते मागाच्यापेक्षा तरी. अजून जे दुसरं मागवलं आहे ना ते आल्याच्या नंतर फायनल लुक दाखवेल. आता हे सुकण्यासाठी असंच ठेवायचं, कारण दुसरा कलर लगेचच त्यावर टाकायचं लावायचं नाही, कारण ते लगेचच पांगू शकतं पूर्ण ह्याच्यामध्ये. आता मी ना ॲक्रेलिकचे कलर आहे ना थोडंसं त्याची बॉटल खराब झाली होती, त्यामुळे मी या डब्बीमध्ये वगैरे ठेवलं आहे. तर कालच्या दिवशी दोन दिवसापूर्वी ना हे चिक जो बनवला होता तर तो आतापर्यंत शिल्लक होता. चला म्हणलं आपण दुपारी हे ट्राय करूया, छान जरा म्हणजे छान लागतं या. नंतर पाच वाजता जायचं होतं ग्राउंडला, तर अनुला म्हणलं चल ग्राउंडला, तर तिची अशी एक्साइटमेंट. नंतर इथे आलो बरं का खाली आणि मग माझी फ्रेंड इथं वरती राहते, तर तिला म्हणलं अनुला म्हणलं आवाज दे, तर ती नावानेच आवाज येत होती की तनू तनू चल, मावशी म्हणते ॲक्च्युली पण तनू चल. आणि आल्याच्या नंतर तर तिला एवढा आनंद झाला की ती जाऊन चिकटलीच तिला. <laughs> नंतर आलो आम्ही ग्राउंडला चक्कर मारण्यासाठी, तर तिच्या पप्पांजवळ अनुला सोडलं आणि आम्ही ग्राउंडवरती भरपूर जेंट्स लोक वगैरे होते. मग चला म्हणलं आपण रस्त्याने चक्कर मारूया, कारण रोज सकाळचं जसं मारतो तसंच म्हणलं चला जाऊया. तर मग अनुला घेतला आणि डिरेक्ट घरी आलो. एका Birthday पार्टीसाठी जायचं होतं, अनुची फ्रेंड आहे ॲक्च्युली, त्यामुळे मग तिथं जायचं होतं. तर मग तसंच मी राहत ड्रेस वगैरे नव्हता काढला अजिबात आणि अनुला पण आणलं इकडे. मग आम्ही आल्याच्यानंतर थोडंसं डेकोरेशन ते खालचं फक्त करायचं होतं तेवढं करू लागले आणि मग सगळेच आले हळूहळू. मग काय फोटोज व्हिडिओज गप्पा गोष्टी नाश्ता वगैरे सगळं झालं आणि सगळ्या म्हणजे गल्लीतल्या सगळ्या बायका वगैरे आल्या होत्या. तर छान असे सगळ्यांनी फोटोज व्हिडिओज काढले. आणि अनुला केक हा भयंकर लेवलला आवडतो, तर तिथं चालू होतं. Birthday झाला नाही की ते वरचं खायचं तिथं चालू होतं. नंतर घरी आलो, जेवण वगैरे केलं आणि झोपून घेतलं. आणि दुसऱ्या दिवशीचा हा व्हिडिओ आहे, किती छान धुके पडलेत ना. चला उद्याच्या व्हिडिओमध्ये दाखवते तुम्हाला. चला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. प्लीज एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू मग उद्या, बाय.